एकच पेशंट आलेला आहे रात्रीला, ते एकच पेशंटची नोंद आहे, दुसऱ्या पेशंटची नोंद नाही का?
एकच पेशंट आलता, दुसऱ्याला नाही काय गोळी वगैरे देऊन हे केलं तर आणि माझं नाही काय तब्येत बिघडलेली होती, त्याच्यामुळे एकदा मला जाग येत, झोपेतून उठल्यानंतर जाग म्हणजे एकदा जाग आला तर मला नाही काय झोप लागत नाही 2-2 मिनिट.
बर
आणि नंतर मग सकाळी सकाळी थोडी झोप लागली आणि त्याच्यानंतर या अगोदरही मी दवाखान्यात एक चक्कर मारून गेलेलो.
बर बर.
हां,
नाही नाही, तुम्ही आज जवळपास 8:30चा टाइम आहे, 9:30ला आले.
नाही आम्ही हां
तुम्ही म्हटले यापूर्वी तुम्ही कबुली जबाब दिला की माझ्याकडे 2 पेशंट आले, 2 पेशंटला कुठलीही तपासणी न करता तुम्ही टॅबलेट देता का?
नाही, पेशंटला तपासणी करून दिली चिठ्ठी नाही काय.
ना तपासणी करता तर मग त्याची तुमच्याकडे ओपीडीच्या रजिस्ट्रेशनवर नोंद वगैरे द्यायला लागते की नाही त्याची?
हां, लहानचा पेशंट, लहानचा पेशंट ते फार्मॅसिस्ट नाही का रात्रीला फार्मॅसिस्टची सेवा नाही ना, एकच फार्मॅसिस्ट आहे आपल्याकडे, दोन जण आहे.
अहो एकच फार्मासिस्ट आहे, नाव लिहायला जास्त वेळ लागत नाही त्यांना. नोंद आहे ती आता जी नोंद केली ती सकाळी 9 वाजता केली, नवीन पेनने नोंद केली, आम्ही त्याच्या कॉप्या घेतले, त्यावर तुमचं म्हणणं काय ते सांगा.
नाही नाही, इथं येऊन गेला नाही पेशंट, गावातलाच पेशंट आहे.
आणि त्याचा टायमिंग वगैरे काहीच नाही आहे. तो गावातला पेशंट आहे, ते आम्ही कन्फर्म करणार आहे की तो गावातला आहे का आणि ऍक्च्युली कुठली पेशंट होती ती, ते आम्ही कन्फर्म करणार.
हां हां,
मग तुम्ही 9:30ला येता आणि एकाच पेशंटचं नाव सांगून सांगता की आम्हाला 2 पेशंट ओळखतो आम्ही.
दुसरा एक पेशंट येऊन गेला
दुसऱ्या पेशंट त्यासाठी नोंद काहीतरी हवी की नाही? 2 पेशंट आले तर
आहे ना नोंद, पण ते हंबर्डीकडे हे चिठ्ठी ते हंबर्डीला होता रात्रीला.
नोंद नाही सर. बर, म्हणजे ऍक्च्युली हा तुमचा जाणून बुजून जो मनमानेपणा आहे, सामान्य जनता तुमचा त्रास सहन करणार नाही सर.
हां, नाही जाणून बुजून नाही, मनमानीपणा नाही, आम्ही इथंच राहत नाही, आम्ही इथंच राहतो.
खूप त्रास होतोय इथे लोकांना, खूप त्रास होतोय, सर्वजण आमच्याकडे कंप्लेंट करतात.
हां, आम्ही इथं मुक्कामी राहूनच हे करतो असतो, मुक्कामी इथंच मुक्कामी हे करतो ना.
तुम्ही सर अहो सर मुक्कामी राहतात, मुक्कामी राहून यायला तुम्हाला 9:30 वाजतात, यावर तुमचं म्हणणं काय?
हां, नाही नाही, आता झोप नाही एखादी झाली, त्याच्यानंतर सकाळी एकदा चक्कर नाही, सकाळी सकाळी
तुमची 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 झोप नाही झाली, तुम्ही तुमच्या ड्युटी न करण्याचं कारण तुम्ही झोप नाही झाला असं सांगू शकत नाही सर.
नाही नाही, सकाळी नाही काय येऊन एक चक्कर मारून नाही काय पुन्हा गेलो, ते आणखीन दुसरं काम वगैरे पाहण्यासाठी हे केलं. तर आता दुसरं नियोजन, आता उद्या शिवसाहेबाची मिटिंग आहे वगैरे, त्याच्यात तयारी वगैरे ते करण्यासाठी पुन्हा आणखीन गंगाला बोलून नाही का गाडी दुरुस्तीला पाठवण्यासाठी त्याला हे केलं.